आषाढ महिना म्हटलं की जवळजवळ सगळ्याच घरी कापण्या ह्या आवर्जून बनवल्याच जातात. तर आज कापण्या कशा बनवायच्या ना याची रेसिपी मी शेअर करणार आहे. खूप सोप्या पद्धतीने बनतात, खूप खुसखुशीत लागतात, अगदी दहा ते पंधरा दिवस ठेवले तरी पण वातट नाही बनत. तर चला तर मग बघूयात कापण्या कशा बनवल्या जातात. तर इथे मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये घेतलेलं आहे एक कप पाणी. जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही कुठलीही एक वाटी सेट करा आणि त्याच वाटीने सगळं साहित्य घ्या. आता जेवढं आपण पाणी घेतलं होतं तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, पण गूळ ना मी छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. गूळ असं छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतला की पटकन पाण्यात विरघळला जातो. आता आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे म्हणून मी गॅस ऑन करत आहे. आता हे पाणी आपल्याला एक उकळीच काढून घ्यायचं आहे, त्यामुळे मी यातच टाकत आहे एक छोटा चमचा भरून सुंठ पावडर आणि एक छोटा चमचा भरून बडीशेपची पावडर. म्हणजे बडीशेप मी हलकी रोस्ट करून मिक्सरला फिरून घेतलेली आहे, एकदम बारीक नाहीये, थोडी दाणेदार आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता बडीशेप आणि सुंठ पाण्यात टाकून हे पाणी उकळून घेतलं की याचा अजूनही स्ट्रॉंग फ्लेवर येतो आणि आपल्या कापण्या तितक्याच जास्त टेस्टी लागतात. तर बस या पाण्यामध्ये आपण गूळ टाकलाय आणि तो गूळ विरघळेपर्यंतच हे पाणी उकळून घ्यायचं आहे. तर हे बघा पाणी उकळायला लागलेलं आहे आणि यामध्ये गूळ टाकला होता तो पण पूर्ण विरघळलेला आहे आणि पाण्यामध्ये आपण सुंठ आणि बडीशेप टाकली होती त्यामुळे त्याचा खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि बस हे गुळाचं पाणी ना थंड करून घ्यायचं आहे. तर हे पाणी थंड होत आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे मिक्सिंग बोल घेतलेले आहे, त्यामध्ये आपल्याला अडीच कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जर वाटीने घेतलं तर अडीच वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आणि कापण्या एकदम छान अशा मऊ होण्यासाठी मी अर्धा कप बेसन टाकलेला आहे, म्हणजेच बेसन पीठ. आता यावरती आपल्याला एकदम गरम केलेला तीन मोठे चमचे तेल टाकायचे. तुम्ही इथे पाहू शकता तेल टाकल्याबरोबर पिठावरती बबल्स आलेत, म्हणजेच हे तेल खूप गरम होतं. तर तेल आता खूप गरम आहे म्हणून सुरुवातीला स्पॅच्युलाने मिक्स करून घ्यायचंय आणि तेल थोडं थंड झालं किंवा असं वाटलं की याला हाताने स्पर्श करू शकतो तर त्यानंतर हाताने पीठ चोळून चोळून घ्यायचं आहे. म्हणजे बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ आहे त्याला छान असं तेल लागलं पाहिजे. तर इथे मी दोन ते तीन मिनिट पर्यंत पीठ चोळून चोळून घेतलेलं आहे. पीठ हातामध्ये घेऊन प्रेस केलं की त्याचा लाडवाचा शेप येतो आणि असा शेप आला की समजायचे तेल आणि पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर यानंतर आता आपल्याला यामध्ये गुळाचं पाणी टाकायचंय. पाणी पूर्ण थंड झालेलं आहे, थंड म्हणजे रूम टेम्परेचरवालं असायला हवं. तर हे गुळाचं पाणी थोडं थोडं करून टाकायचंय आणि घट्ट असं पीठ मळून घ्यायचंय. पीठ मळल्यानंतर ना ते अगदीच आपण चपाती बनवण्यासाठी जेवढं पातळ बनवतो ना तेवढं पण नसलं पाहिजे आणि खूप जास्त घट्ट पण नसलं पाहिजे. पुरी बनवण्यासाठी जसं आपण पीठ बनवतो ना त्यापेक्षा अगदी थोडंसं हे घट्ट असतं. तर इथे मी गुळाचं सगळं पाणी टाकलेलं आहे आणि आता घट्ट असं पीठ मळून घेणार आहे. पीठ मळून झाल्यानंतर असं वाटलं की पीठ मळून तर झालंय पण हे खूपच कोरडं आहे किंवा खूपच जास्त घट्ट आहे, तर तुम्ही यामध्ये वरून थोडंसं साधं पाणी पण टाकू शकता.
तर हे बघा, अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे, बऱ्यापैकी घट्ट आहे. तर आता याला ना अर्धा तास रेस्टसाठी झाकून ठेवायचं आहे. तर हे पीठ मी अर्धा तास झाकून ठेवलेलं होतं. आता याचे आपल्याला बॉल्स बनवायचे आहेत. तर मोठे मोठे गोळे बनवून घ्यायचे आहेत, कारण हे लाटून घेतलं ना तर बऱ्यापैकी जाडसर असतं. मोठे मोठे गोळे बनवले की एकाच वेळी खूप साऱ्या कापण्या बनवल्या जातात. तर मी एक असा बॉल बनवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला घ्यायचा आहे पोळीपाट. त्यावरती मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. थोडंसं लाटून झालं की आपल्याला त्यावरती खसखस स्प्रिंकल करायची आहे. जर तुमच्याकडे खसखस असेल तर टाका, नसेल तर स्किप केली तरी पण चालेल. खसखस टाकण्याने ना कापण्या छान दिसतात, बाकी टेस्टमध्ये बिलकुलही फरक पडत नाही. बस कापण्या छान दिसतात म्हणून मी इथे टाकलेलं आहे. खसखस स्प्रिंकल केली की याची साईड फ्लिप करायची आणि दुसऱ्या साईडने पण खसखस अशी स्प्रिंकल करायची आहे. थोडंसं लाटून घ्यायचं. तरी मी इथे दोन्ही साईडने खसखस टाकून परत एकदा लाटून घेतलेलं आहे. खसखस टाकल्यानंतर लाटून घेतलं की खसखस याच्यामध्ये छान अशी सेट होते आणि कापण्या फ्राय करताना खसखस तेलामध्ये सेपरेट होत नाही. तर हे मी लाटून घेतलेलं आहे आणि बघा पुरीपेक्षा थोडंसं असं जाडसर आहे. जर खूप पातळ लाटून घेतलं ना तर कापण्या कडक होतात. मग तुम्हाला कापण्या जर कडक आवडत असेल तर पातळ लाटून घ्या आणि मऊ कापण्या जर आवडत असतील तर पुरीपेक्षा थोडंसं जाडसर लाटून घ्यायचंय. आता हे लाटून झालेलं आहे. तर हे मी कट करत आहे. तर कापण्यांचे शेप असेच असतात, तर जसे कापण्यांचे शेप असतात त्याच पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये कट करू शकता किंवा छोट्या मोठ्या जशा पीसेसमध्ये आवडत असेल त्या पद्धतीने पण कट करू शकता.
कापण्या कट करून झाल्यावर हे जे छोटे छोटे पीसेस आहेत ना ते असेच फ्राय करू शकता किंवा मग जे कापण्या बनवण्याचे पीठ आहे ना त्यामध्ये पण मिक्स करून परत लाटून घेऊ शकता. तर इथे ना कापण्या कट करून झालेल्या आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत बघा. आता आपले जे राहिलेलं पीठ आहे ना त्याच्या पण कापण्या सेम पद्धतीने म्हणजेच लाटून आणि कट करून घेत आहे.
तर हे पहा, सगळ्या कापण्या आपल्या फ्राय करण्यासाठी तयार आहेत. तर गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. खूप जास्त गरम नाही करायचे की त्यामधून एकदमच धूर येईल, बस मीडियम हॉट झालं पाहिजे. आणि मी छोटीशी एक कापणी टाकून पाहिलेली आहे. कापणी तेलात टाकली की बबल्स यायला सुरुवात होते, म्हणजे आपलं तेल एकदम परफेक्ट असं गरम आहे. तर कापण्या आपल्याला झाऱ्यामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या घेऊन तेलात हळूवार सोडायच्या आहेत. अशा पद्धतीने कापण्या तेलात सोडल्या की तेल हातावरती उडत पण नाही आणि सगळ्या कापण्यांचा एकसारखा असा रंग येतो. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि एकसारखं मिक्स करत किंवा साईड फ्लिप करत कापण्यांचा छान लालसर रंग येईपर्यंत फ्राय करायचा आहे. कापण्या जर हाय फ्लेमवरती फ्राय केल्या तर वरून तर फ्राय होतात पण आतून कच्च्याच राहतात, म्हणून लो टू मीडियम फ्लेमवरतीच छान कापण्या अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, आपली एक बॅच फ्राय झालेली आहे. खसखसमुळे कापण्या खूप छान दिसतात, गुळामुळे खूप छान असा लालसर रंग आलेला आहे. तर या कापण्या मी काढून घेत आहे आणि बस राहिलेल्या कापण्या सेम पद्धतीने फ्राय करून घ्यायच्या आहेत. झाऱ्यामध्ये कापण्या घ्यायच्या, तेलात सोडायच्या आणि साईड फ्लिप करत करत दोन्ही साईडने छान लालसर रंग येईपर्यंत फ्राय करायच्या.
तर हे बघा, सगळ्या कापण्या मी इथे छान अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि या आपल्या आषाढ स्पेशल कापण्या तयार आहेत. आषाढमध्ये कापण्या आवर्जून बनवल्या जातात, तर तुम्ही पण ना अशा पद्धतीने एकदा कापण्या नक्की बनवून पहा. खूप सॉफ्ट बनतात, खूप टेस्टी बनतात आणि कापण्या बनवण्यासाठी ना स्पेशल इन्ग्रेडियंटची गरज पण नसते. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.